हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. केंद्र शासनानं पारित केलेल्या शेतकरी विधेयक व कामगार विधेयक त्वरित रद्द करण्यात यावा यासाठी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं दोन ऑक्टोबर शुक्रवार रोजी तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक संप करत एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलंय. केंद्र सरकारनं नवीन लागू केलेल्या कृषी विधेयक कायद्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. या विधेयकामध्ये कुठेही किमतीबाबत स्पष्टता नाही. शेतकऱ्याला आपला माल वाटेल त्या किमतीला विक्री करावा लागेल आणि खाजगी व्यापारी आधारभूत किमतीपेक्षा कमी भावानं खरेदी करायला लागतील, ज्यामुळे भांडवलदार माल खरेदी करून त्याची साठवणूक करून मनमानी किमतीला विक्री करतील. त्याचबरोबर इंडस्ट्रीयल रिलेशन बिल दोन हजार वीस हा कायदा सुद्धा लागू झाल्यानंतर कंपन्यांना मोठ्या प्रमाणावर अधिकार मिळणार आहे. त्यामुळे तीनशे पेक्षा कमी कामगार संख्या असलेल्या कंपनीत कर्मचाऱ्यांची कपात करण्यास परवानगी दिली आहे. या कायद्यामुळे देशभरातील कामगार देशोधडीला लागणार आहेत. यासाठी पारित झालेले शेतकरी विधेयक आणि कामगार विधेयक त्वरित रद्द करण्यात यावे म्हणून तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक संप करत आंदोलन करण्यात आलं. यावेळी काँग्रेस आय कमिटीचे तालुका अध्यक्ष संजय जाधव, नगरसेवक ज्ञानेश्वर साबणे, योगेश पाटील, उमेश बाराहाते, सागर तळवी, सय्यद नवाज इम्रान बागवान, सय्यद अख्तर, सुरेश, सय्यद अलीम, इक्बाल सिद्दीकी, महादेव गाडेकर, इम्रान शहा, वैभव वाडेकर, गुलाम शहा, सूर्यकांत थोरात, महेश भगवान, शरद दारुंटे, भाऊसाहेब जाधव, मदार जाधव, इम्रान शहा आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.